महाड नगराध्यक्ष निवडणुकीमध्ये भरत गोगावलेंविरोधात 5 पक्ष एकत्र आले. महायुती मात्र झाली नाही. शिंदे गटाचे उमेदवार गोगावले एकटेच या 5 पक्षांना सामना देणार आहेत. तरी नगराध्यक्ष शिवसेनेचाच होईल असा विश्वास गोगावलेंनी व्यक्त केला आहे.
जिल्हा परिषद, पंचायत समिती, तुमच्या ग्रामपंचायती असतील, ज्या वेळेला तुम्हाला निवडणूक लढायची असेल, कारण की आता भरत शेठच्या निवडणुकीला अजून 4 वर्ष आहेत, आम्हाला आराम आहे, पण आता 3 महिने आमची कसरत आहे. कारण की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, ज्या पद्धतीने तुम्ही शेठना निवडून देण्यासाठी अहोरात्र मेहनत केली, तशीच जबाबदारी आता आमची आहे की ज्या वेळेला आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी ज्या वेळेला निवडणुकीच्या रिंगणात उतरतात त्यावेळेला त्यांच्यासाठी आम्हाला तेवढ्याच ताकदीने चालके साहेब या ठिकाणी उतरावं लागतं. आणि पोलादपूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्ला होत असताना अशी संकल्पना आमचा विजय असेल, आमचे रामदासदादा असतील, हे सर्वच मंडळी, निलेश असेल, त्यांच्यासोबत असणारे विक्रम आपला भिलारे, सर्वच लोकांनी एक संकल्पना मांडली की हे कार्यालय आपल्या पोलादपूर तालुक्यातनं व्हायला पाहिजे आणि मी लगेच त्याला होकार देऊन टाकला. आणि त्याचा पुढाकार रामदादा कळंबेला सांगितलं की बाबा तुला थोडंसं पुढं जाऊन या सगळ्या लोकांना, पोरांना मार्गदर्शन करावं लागणार आहे, कारण की ज्यांना त्यांनी मोठं केलं ते आता गद्दार निघालेत, ज्यांना आम्ही मोठं केलं तेही गद्दार निघाले, तो काही प्रश्न नाही आहे. परंतु कार्यकर्ता तयार घडवणं हे सर्वात मोठं योगदान असतं आणि कार्यकर्ता घडवत असताना कार्यकर्त्याच्या प्रत्येक अडीअडचणीला, सुखात दुःखात किंवा कुठल्याही प्रसंगीला ज्या वेळेला कोण उभा राहतं तर ती शिवसेना आणि भरत शेठ हे कोणी विसरता कामा नये. आणि शिवसेना ज्या वेळेला उभी राहते मंडळी, उद्याचा इतिहास आहे. आज महानगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी होत आहे आणि महानगरपालिकेची निवडणूक होत असताना कळंबे साहेब 5 पक्ष विरुद्ध एकटे भरत शेठ अशी लढत या ठिकाणी होणार आहे. आणि मी आजच आत्मविश्वास देतो की महाडचा नगराध्यक्ष पण शिवसेनेचाच होणार, हे देखील मी सांगतो. कारण की उद्या परत कुणाला वाटायला नको की युतीचा धर्म आम्ही पाळला नाही. सगळंच आता आम्हाला पण बघायचे किती सीटं देत आहेत. आपण तर उपनगराध्यक्ष सहित 5 सीटं देत होतो, आता बघूया पुढची काय रणनीती आहे ती. परंतु जनता जनार्दन ही सर्वसामान्य भरत शेठ सोबत आहे, कारण की भरत शेठनी मागच्या 2.5 वर्षामध्ये शिंदे साहेबांच्या कारकिर्दीत त्या महानगरपालिकेला जवळपास 450 कोटी रुपयाचा निधी या महानगरपालिकेसाठी आणून दिला. आणि त्याच्यापेक्षाही आपल्याला अजून जे काही योजना करायच्या आहेत ते पोलादपूर नगरपंचायतसाठी येणाऱ्या 6 महिन्यामध्ये तुम्हाला पण आराखडा तुमचा तयार करून ही नगरपालिका एक मार्गी शिवसेनेकडे कशी राहील हे देखील आपल्याला बघायचं आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.